हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात काय चाललंय काय नाही. तर मित्रांनो, सध्या मी आहे बारामतीमध्ये, तुम्हाला तर माहितीच असेल. तर आज आहे शूटिंगचा दुसरा दिवस. तर इकडं पाहू शकता. तर चला आता आतमध्ये जाऊया आपण मस्तपैकी. आप्पा कोणीकडे चालला? ड्युटी चालला काय?
त्याला सोडवायला शाळेत.
कुणाला? कृष्ण राव. बर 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 बर. काय म्हणता मग आप्पा, लय दिवसात गाठ पडली काय?
काय नाही, हा तूच येत नाही का? हा तुझ्या घराकडे यायला ते रुवाळात खाल्लंय किती खालनं.
मीच येत नाही. खाल्लं मग हे कुठं द्यायचं केलेलं?
तिकडून किती लांब आहे लागा.
त्याला काय होते मग, यायचंच म्हणलं माणूस कसं बी येतं की.
तुझी गाडी येणार होती दिवशी.
हे तुम्ही काय येतच नाही काय खरं आहे दावा.
कुठे गेलता आता?
आता आम्ही गेलतो सोमनाथ सरांकडे
का?
असंच माझ्या मजाने. तर इकडं आहे मस्तपैकी आपला आपला कोण आहे कोण आहे आपला कोण आहे आपला हे ही पोरगा कोण आहे
नाव तर नाव हे नाही डॉन
बोला, पोहे देऊ का?
का?
पोहे का ग?
नको पोहे, आताच आताच केला नाश्ता.
उपास धरलाय काय?
तर इकडं आहे आपला कृष्णा. कृष्णाच का दुसरं नाव आहे?
कृष्णाचे
ए कृष्णा, अरे आवरून जाणार, जाणार, टायमिंग झालाय.
तर कृष्णा चालला शाळेत. बाय बाय कृष्णा, शाळेत जा, उशीर झालाय. ही आहे बघा ही पोरगी, मी आलो की रडतीस, तिला घ्याय गेलं की रडतीस ही पोरगी.
शाळेतच भरली.
माझ्यापाशी अजिबात थोडंसं थांबत नाही.
ओळख नाही र.
तुझी तिची नाही ओळख होय? तिची तुझी नाही ओळख.
ती शंभूपाशी जात नाही, भाऊजींपाशी पण जात नाही, भाऊजींकडे पण जात नाही.
नवीन माणसापासून तशीच करते ती. नवीन माणूस असतात तशीच करते.
भाऊजी असली की अशी हात लावते तोंडाला.
सकाळ रडती मी दिसलो की लगेच.
चला उठा उठा.
रात्री काय मी तिला दिसलो नसेल त्यामुळे रात्री काय रडली नव्हती. तर चला आपलं आता मस्तपैकी जाऊया वरती.
चाललाय बघ कृष्णा शाळेत.
तर बघूया वर कोण कोण आहेत काय, तर सर काय करतात काय नाही बघूया.
नाही, कुठलं पण सांगा.
होय, कबूतर जा जा असं.
वाजवा की सर.
थांबा, आधी स्वर बसू दे. कसं रापा?
ऐसे मैं प्यार करता था. एकदा का ऐक ना ह्याच्यावर आ, क- कबूतर जा जा.
मित्रांनो, सरांचं चाललेलं आहे संगीत वाचवायचं. तर चला आता मस्तपैकी करूया नाश्ता. चला. पोरगी कशी रडायला लागली.
आपलं बोललं मामा नाही हं? बोला मामा, मामा बोला मामा.
पोरगी डायरेक्टच रडती मी दिसलो की.
बोला
ए पिऊ
बोला बाबा,
पिऊ बू,
काय म्हणा? बाय बाय कर त्याला. Bye Bye
bye bye. चला शूटिंगला चला, Bye bye
बाय बाय केलं तिने. कर बाय एकदा.
bye bye, tata.
चला सरजी.
ती दिले त्यांनी स्टेटमेंट पाठवून काल त्यांनी टाकले प्रोसेसला, आज होईल आता.
हो सरजी,
Hi, good morning.
Good morning.
नाही मग इकडचं झालंय की इंदापूरचं
काय करताय सर?
मी
झालंय, त्या
ओके ओके, चालेल चालेल.
व्हिडिओ लावतो.
ओके सर, काय अडचण नाही.
काल प्रोसेसिंगला टाकलं, आज होईल ती.
तर
काठी घातली असती तुला मग दाखवलं असतं. अरे ती बायको का भिताडायला का तुझी का? अरे चार तास झालं बसलो इथं, चहा नाही ते नाही, साधं पाणी तरी द्यायचं का मला? वरडू वरडू कशाला माझ्या कोरट पडली.
मागायचं ना मग.
अरे मागून मागून तर सारा गाव गोळा व्हायची बारी आली की इथं. रान बोक्याने खाऊन खाऊन नुसती फुगली. त्याच्या आईला त्या सरकारने एक का नाही लय मोठा गोळ केलाय बघ. का ती लाडकी बहीण का काय योजना आणली का कशाला जख मारायला?
त्याचा याचा काय संबंध आपा?
अरे अजून तर ह्यांना पैसे मिळायचे तवरच इतकी नाटकं ह्यांची. अरे पैसे मिळाल्यावर तर गावात भीक मागायचीच बारी येईल माझ्यावर.
डायरेक्ट मारुतीचं मंदिर
नुसता भोका.
करा फक्त शेवटचं वाक्य तुझं तुझं डायरेक्ट हाताकडनं कारण परत
ए वाटक्या गाडी जाऊ द्या.
हे म्हणलं खाऊन खाऊन माझं एवढी सुद्धा तुला देत नाही.
ए आपा मार. ए, पाऊस मला
चेक कर.
उद्या नाही मला उद्या
तो टोपीचं काय म्हणला माहितीये का?
दिवस एन्जॉय चालली.
तर मित्रांनो मस्तपैकी शूटिंग चालू आहे बघा, मस्त मजेत. तर बघू शकता. तर चला कंटिन्यू.
माझा आवाज डाऊन आहे ना.
संध्या रेट रान बोकण्याचं
मित्रांनो आता मस्तपैकी आता इकडं आमचा सीन लावलेला आहे आणि इकडे सगळीजण आहेत आणि मी बसला ह्या कट्ट्यावरती. तर मस्तपैकी बसलोय. तर इकडं आहे सगळं शूटिंगचं नियोजन चाललंय, बघू शकता. तर चला मस्तपैकी आता माझा सीन आहे, तर कसा वाटतो सीन नक्की बघा. चला.
ती वाजवायला माणसं नाही का बोलवली देवदेवाला? ते म्हणले त्याला वाजवायला तुला बाबूजी तुझा चालतंय, आपला हाय की वाजवणारा गाणे म्हणणारा, त्याला उभा करायचं. ते लांब मागणं ते गाणं तरी वाजव.
तर मित्रांनो आता इकडं चालू आहे मस्तपैकी प्रॅक्टिस ह्यांची. तर तिकडे प्रॅक्टिस तिकडं आहेत सांबार सर, सांबार सरचा ब्लॉग चालू आहे. ते आहे आपला इकडं दोस्त दोस्त आपला दोस्त ए दोस्ता हाय कर. तर चला तर मस्तपैकी करूया शूटिंग. आलेलं आहे तिकडून सर वगैरे, तिकडं दुसरा सीन चालू होता, आता इथं दुसरा सीन घ्यायचा आहे. तर चला मस्तपैकी आता बोकडाचा सीन आहे तर करूया.
कुत्र कुत्र कुत्र.
आयो.
असं मला म्हणायचं होतं.
तर मित्रांनो मस्तपैकी आज शूटिंग संपलंय.
दीपक सर,
तर आता शूटिंग संपून आता आम्ही जाणार आहे. थोडंसं किती आहे सर आता शूटिंग
आता फक्त लास्टचा एंड राहिलेला आहे, वंड वंड राहिलाय आता फक्त
आता काय करायचंय बरं का?
काय करायचं?
एंड एंड
दमादमाने बोलता म्हणून सांगितलं.
एंड फक्त आता लास्टचा एंड राहिलेला आहे. त्यासाठी सर्व तयार आहेत. तिकडं संध्या आहे, दीपक सर आहे, सागर आहे, बुवाला आहे, रेया, पांडू, दीपक सर आहेत. तर ती
इकडं दुसरं सर.
तर मग आता शूटिंगचं एंड होऊन जाते. ती दोन कन्सेप्ट काढल्या कालपासून, आपण सकाळपासून शूट करतोय. समजे मेहनतीने तुम्हाला सांगतो, ही तुरा आली, कष्ट केलं. आता फक्त एपिसोड काय बनवलाय आणि काय एन्जॉय. तर काय कुठनं काय करतोय तू?
काय नाही, आमचा मोबाईल आहे हँग आहे, गरीबाचा मोबाईल आहे, जरा समजून घ्यायचं.
ती दुसऱ्या ह्याच्यातनं काढतोय तू कशात तरी, ती तेवढ्याच मिनिटाचं आहे का?
नाही नाही अजिबात नाही, नाही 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 अजिबात नाही.
बर बर ठीक आहे. मग सकाळी बोल्या उठला, बोल्याने स्वतःने दात घासलं, तपलं त्याने, तुम्हाला सांगतो आंघोळ केली, दात कपडे घातले.
मग दादा असा कोणाचं पहिली कमेंट माझी
विशेष वाटतंय बोला स्वतःची कामं स्वतः करायला लागला आता.
आता अवघड झालं सगळ्यात पहिली कमेंट घ्या नक्की.
होय ना, घ्या घ्या घ्या.
तर असं मित्रांनो, तर चला मस्तपैकी आज शूटिंग संपले ना, थोड्याच वेळात आम्ही घरी जाणार आहे.
दीपक सर मुलाखत इकडे चार शब्द बोलायचे या इकडे.
तर चला चार शब्द या इकडं झालं की.
काय
शब्द.
तर सर
इथे इथे होय दीपक सर इकडे.
कसं वाटलं तुम्हाला?
काय काय बोलायचं?
फायनली मित्रांनो शूटिंग मस्तपैकी संपलेलं आहे. सर जातो आता, येतो पुढच्या वेळेस आता.
हा ठीक आहे बाळा, व्यवस्थित. हो हो ये व्यवस्थित पोचल्यावर फोन करा.
ओके आपा चला
ठीक आहे, तर चला, बाय बाय.
जाऊया घरला आता.
जा व्यवस्थित, पाऊस पाण्याचा बायका पोरांकडे लक्ष द्या.